सराईत गुन्हेगाराकडून जीवाला धोका आरोपीला तात्काळ अटक करा अन्यथा शोगो पोलीस स्टेशन समोर गुठे कुटुंबाचा उपोषणाचा इशारा आरोपीवर गुन्हा दाखल होऊन अडीच ते तीन महिने होऊनही आरोपीला पोलिसांकडून कोणत्याही प्रकारची अटक होत नाही तसेच आरोपीवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे असूनही आरोपी मोकाटपणे गावामध्ये फिरून जिवे मारण्याच्या धमक्या देत असल्याकारणाने उपोषणकर्ते संतोष गुठे यांनी शोवगाव पोलीस ठाण्यासमोर सोळा सप्टेंबरपासून शोगो पोलीस ठाण्यासमोर उपोषण करण्याचा इशारा दिला आहे शेवगाव तालुक्यातील शिंगोरी गावातील वाळू तस्कर व सराईत गुन्हेगार केशव रुस्तुम चेमटे व अनिल यासह अन्य लोकांनी रस्त्यामध्ये अडवून गुठे यांना मारहाण केली यामध्ये त्यांचा डाव्या हाताला मार लागला आहे संबंधित चेमटे हा आरोपी सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर दोनपेक्षा अधिक गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतानाही जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे स्पष्ट आदेश आहेत की दोनपेक्षा अधिक गंभीर गुन्हे असणारा आरोपीला तात्काळ स्थानबद्ध करा पण असे असूनही चेमटे या स्थानिक पोलिसांनी आतापर्यंत स्थानबद्ध का केले नाही जिल्हा पोलीस प्रमुखांची आदेशाची अंमलबजावणी का होत नाही असा प्रश्न चिन्ह उपस्थित होतो आहे या सराईत गुन्हेगारामुळे परिसरामध्ये अशांतता निर्माण झाली आहे या आरोपीला सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण महाले व पोलीस शिपाई देवीदास तांदळे या आरोपींशी आर्थिक संगनमत करून आरोपीला मोकाट सोडत आहेत असा आरोप गुठे यांनी केला आहे या आरोपीला तात्काळ अटक करा अन्यथा सोळा तारखेपासून शोगो पोलीस ठाण्यासमोर उपोषण करणार असल्याचे गुठे यांनी सांगितले तसेच हे उपोषण जनशक्ती मंचच्या शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली होणार असल्याचे गुठे यांनी सांगितले मारे आणि किडनॅपिंग विरुद्ध पोलिस केस केली होती परंतु आता अडीच महिने होऊन गेले आहेत तरी पण सदर माझ्या पोलीस संबंधी पोलीस स्टेशनमध्ये अजूनही माझ्या तक्रारीचं निवारण केलं जात नाही आरोपी हा रासरोस फिरून मला दमदाटी देत आहे व माझ्या कुटुंबाला संपूर्ण याच्या द दहश माझ्या मा, माझ्या जीवाला संपूर्ण धोका आहे वारंवार पोलिस रात तक्रार करूनही मी पोलीस स्टेशन त्याच्याबद्दल त्याच्या विरोधात कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही या कारवाईला का, होता का, का? होत आहे याच्यावर कोणी मोठा अर्ध असता का आहे का कशा प्रकारे कशामुळे हा कारवाई होत नाही याची मला काहीच कल्पना सुचत नाही त्यामुळं मी आज शहगाव पोलीस स्टेशनला उपोषणाचा सोळा नऊपासून बेमुदत बेमुदत उपोषण करणार आहे तरी या पुढील जे काय होणार आहे त्याला सर्वच जबाबदारी शहगाव पोलीस स्टेशन राहील कशाचा वाद आहे हा वाद मारेचा होता पोलीस स्टेशनला मी लोकेशन देतो व त्यांच्या वाळूच्या गाड्याच्या खबरी देतो यामुळे मला मारहाण करून गाडी शेकून दिला आहे हा संशय येतो संशयावर विनाकारण हान केलेली आहे आणि त्याच्या विरोधात पोलिस मध्ये काहीच कारवाई होत नाही त्यांचा धंदा वाळूचा आहे वाळूचा दोन नंबरचा धंदा आहे धमकी पण देत आहेत की तू काही केलं तरी पोलीस स्टेशनला आमचे हप्ते चालू येतं की तू आमचं काही करू शकत नाही आणि तीच गोष्ट आज खरी होऊ राहिली आणि पोलीस प्रशासन काहीच करत नाही यांच्या विरोधात म्हणजे मोठ्याले चार पाच प्रकारचे गुन्हा म्हणजे अक्षम्य गुन्हे आहेत किडनॅपिंग खून दरोडा अशा प्रकारच्या गुन्हे असून सुद्धा आपण यांच्यावर पोलीस प्रशासन का कारवाई काही कळत नाहीत मला अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा